सहा वर्षापूर्वी दारू पिण्याच्या कारणावरून झालेल्या भांडणात रामस्वरूप हनुमान राम चौधरी याचा डोक्यात दगड घालून खून केल्या प्रकरणात जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री मिलिंद भोसले यांनी संशयाचा फायदा देऊन संशयित आरोपी प्रकाश नागनाथ जगदाळे याची निर्दोष मुक्तता केली. संशयित आरोपीच्या वतीने ॲडव्होकेट महबूब बांदार यांनी काम पाहिले. या घटनेची पार्श्वभूमी अशी, अठ्ठावीस जून दोन हजार अठरा रोजी रात्रीच्या सुमारास दारू पिण्याच्या कारणावरून झालेल्या भांडणातून संशयित आरोपी प्रकाश नागनाथ जगदाळे याने डोक्यात दगड मारून रामस्वरूप चौधरी याचा खून केल्याप्रकरणी शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये पोलीस उपनिरीक्षक अनिल मोरे यांनी फिर्याद दिली होती. यात फिर्यादीनुसार संशयित आरोपी जगदाळे यास अटक करण्यात आली. तपासामध्ये तीन प्रत्यक्षदर्शी साक्षीदार निष्पन्न झाले होते. तदनंतर न्यायालयामध्ये तपासी अधिकारी यांनी दोषारोपपत्र दाखल केले. सदर प्रकरणाची सुनावणी इचलकरंजी येथील सत्र न्यायालयात झाली. सुनावणीत बचाव पक्षातर्फे ऐकीव माहितीवर आधारित फिर्याद, आरोपीचे कपडे जप्ती पंचनामा, आरोपीकडून जप्त केलेल्या दगडाचा पंचनामा, इक्वेस्ट पंचनामा या सर्व गोष्टी कबूल केल्या. मात्र जप्त मुद्देमाल रासायनिक विश्लेषणासाठी पाठवला नाही. फिर्याद ऐकीव आहे. घटनास्थळ पंचनाम्यावेळी घटनास्थळावर दगड पडलेला होता, मात्र तो जप्त न करता पाच दिवसानंतर आरोपीकडून जप्त केला, हे हास्यास्पद आहे. साक्षीदाराचे जबाबात विसंगती आहे. संशयावरून अटक केली आहे असा युक्तिवाद ॲडव्होकेट महबूब बांदार यांनी मांडला. तो युक्तिवाद व पुरावा याचे मूल्यमापन करून न्यायालयाने संशयित आरोपी प्रकाश जगदाळे याची निर्दोष मुक्तता केली. याकामी ॲडव्होकेट बांदार यांना advocate Hanbar, advocate Nair, advocate Kulkarni, advocate Bohra यांनी सहाय्य केले.